सर्वांना नमस्कार. माझं नाव रुपेश विश्वनाथ बोराडे, मुक्काम पोस्ट वासिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. मी नवगीत कवी आहे आणि ही माझी दुसरी कविता आहे.
छान सर.
ऑलरेडी मी गायक आहे, सिंगर आहे, लेखक आहे. आणि ही एक संधी मला मिळाली आमच्या मित्रमंडळींनी. कवितेचं नाव आहे तो ऊन ती सावली. तो ऊन ती सावली. तिची मृग चाल आणि त्याची हृदयातील सूक्ष्म हालचाल, तिची मृग चाल आणि त्याची हृदयातील सूक्ष्म हालचाल, त्याची चोरटी नजर आणि तिची मात्र वक्रमुखी वक्रमुखी टाळाटाळ, तिचे खडीदार हसणे आणि बघणे, तिचे खडीदार हसणे आणि बघणे जणू पर्णावर द्रवबिंदू चमकणे. याचे मात्र चेहऱ्यावर हास्य, याचे मात्र चेहऱ्यावर हास्य भट्टीचे निखाऱ्याविना जळणे. ती त्याची कधी कधीची होती, ती त्याची कधी कधीची होती, तो मात्र तिचा पुरता झाला होता. ती कटाक्ष झेलण्यासाठी तो अतीव आतुरलेला होता. तो आता जरी आला नाही, तो आता जरी आला नाही तरी ती मात्र त्याची प्रतीक्षा करते.
बसून आस्वाद घ्या, बसून आस्वाद घ्या.
तो जरी खूप रागवला तापला, सजीव सृष्टी मात्र तिला शोधते. तो जरी खूप तापला रागवला, सजीव सृष्टी मात्र तिला शोधते. धन्यवाद.